WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
श्रीधर वरपे व साई मोहिते यांची जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. श्रीधर वरपे तालुकास्तरीय प्रथम तर साई मोहिते द्वितीय. वाळवा तालुका शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ऐतवडे बुद्रुकचे विद्यार्थी श्रीधर सुनील वरपे राहणार कुरळप तालुका वाळवा याने ऐंशी किलो वजनी गटात मॅटवरील कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला तर साई दिलीप मोहिते याने पन्नास किलो वजनी गटातून द्वितीय क्रमांक पटकावला. यामुळे त्यांची पुढे होणाऱ्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा रेठरे धरण तालुका वाळवा येथील एस के इंटरनॅशनल स्कूल मध्ये पार पडली. श्रीधर वरपे व साई मोहिते यांना कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ऐतवडे बुद्रुकचे प्राचार्य नितीन शिंदे sir, Tanaji Kesare sir, M N Dongra sir यांचे मार्गदर्शन लाभले तर राजाराम बापू कुस्ती केंद्राचे वस्ताद कुंडलिक गायकवाड यांनी कुस्ती पंच म्हणून काम पाहिले. या कुस्ती स्पर्धेसाठी तालुक्यातून एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.